Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही सांगलीला जात होतो आणि आता सांगलीमध्ये पोहोचलो आहे. सकाळी काहीतरी 6:30 6:45च्या दरम्यान आम्ही पोहोचलो आणि माझा भाऊ आला होता आम्हाला घ्यायला. तर आता आम्ही घरी जातो. घरी जाऊन मी आता झोपणार आहे, कारण काल म्हणावे तशी अशी काही मला शांत झोप लागली नाही. तर झोप वगैरे झाली, झोपून वगैरे मस्त आम्ही रेडी झालो आता आणि आता आम्ही जातो आहे बाहेर. बाहेर जातो आहे आम्ही कारण आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, तर मठामध्ये जायचं आहे. आणि मी ना आंघोळीच्या वेळेला, आंघोळीच्या आधी तेल लावलं होतं आणि आंघोळ करताना मी विसरूनच गेले की तेल लावलं आहे आणि मला हेअर वॉश करायचं आहे. आणि मी तशीच बाहेर आले. मग मम्मी पण बोलली राहू दे आता नको. म्हणजे माझ्या डोक्यात एवढ्या सगळ्या गोष्टी सेम टाईम चालू आहेत ना की माझे स्वतःचे केस धुवायचे हे सुद्धा माझ्या लक्षात नाही आलं. मग आहे असे तेल चपचपीत लावलेलं मी गेले. आणि किती फरक पडतो बघा. हेच जर ना म्हणजे एक 20, 21, 22, 23, 24, इव्हन 25 वर्षांची असेपर्यंत जरी मी अशी असतं तर मी अशी कधीही घराच्या बाहेर पडले नसते. मी परत आंघोळ केली असती, केस धुतले असते आणि मग बाहेर पडले असते. पण आता तसं नाही आहे, कारण गोष्टी चेंज होतात. वय जसं वाढेल तसं नाही या सगळ्या गोष्टींचा फरक पडत. आम्ही तिथं गेलो पण खूप गर्दी होती आणि मी शूट करण्याचा प्रयत्न केला, पण हे असं ब्लरमध्ये का शूट झालं मला समजलं नाही. मे बी मी व्यवस्थित लेन्स पुसले नव्हते, क्लीन केले नव्हते आणि त्यानंतर त्यामुळं मे बी असं झालं असेल. त्यामुळे तुमच्यासोबत मी काही शेअर नाही करू शकले. त्यानंतर मग मुलांना थोडंसं पाणी वगैरे नदीचं दाखवलं आणि घरी आलो. थोडा वेळ झोपले आणि झोपून उठल्यानंतर मला माहीत नाही इथं तुम्हाला दिसतंय की नाही, पण पाऊस पडायला लागला होता. पण अगदी तेवढासाच पाऊस पडला, वळवाचा पाऊस म्हणतात, तर तेवढाच अगदी म्हणजे 4 थेंब पडले असेल तेवढंच, आणि त्यानंतर मग बंद झाला. त्यानंतर मी पार्सल इथे ओपन करते आहे. मम्मीसाठी एक वस्तू मागवली होती आणि एक माझ्यासाठी मागवली होती, पण माझ्यासाठीची जी होती ती मम्मीच्या ॲड्रेसवर गेली आणि मम्मीच्या ॲड्रेसवर जी होती ती माझ्या ॲड्रेसवर येणार आहे. तर नशीब की मी इथे असतानाच हे मला मिळालं, कारण माझ्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर मम्मीवाली जी आहे ती कॅन्सल करून परत मम्मीच्या ॲड्रेसवर मागवली. ॲक्च्युली अभिषेकने हा गोंधळ केला होता, तर मी होते तेव्हाच ते जे पार्सल आहे माझं एक आलं आणि अभिषेकचं एक होतं. तर मम्मी विचारत होती हा काय प्रकार आहे. मम्मीला मी एक्सप्लेन करून सांगत होते की हे एक्झॅक्टली काय असणार आहे ते. आणि तुम्ही मला बघता हा जो ड्रेस आहे तो मम्मीचा ड्रेस आहे. मी या जर्नीमध्ये फक्त काल जे कपडे घालून आले त्याच कपड्यांवरती आहे मी, दुसरं मी काही आणलं नाही. हा चार्जर असेल, ट्रायपॉड असेल, पण कपडे वगैरे काही नाही आणले. फर्स्ट टाईम माझं असं झालं की मी तेवढंच घेऊन आले. मुलांची अख्खी मोठी बॅग घेऊन आली आहे. मुलं 15 दिवस मम्मीकडे राहणार आहेत आणि मी जाणार आहे आज परत. आज मी इकडे मुलांना सोडण्यासाठीच आले होते, कारण आहे आमचा एक अभिषेक आणि मी कुठेतरी जाणार आहोत, तर तो एक प्लॅन आहे, ते मी तुम्हाला सांगेलच.
पण अकिरा आणि युधवीरचं मला खूप टेन्शन होतं. तर तसं तर ते लास्ट इयर राहिले होते फर्स्ट टाईम. अकिरा तर 1.5 वर्षाची होती तेव्हापासून मम्मीकडे राहते, छान राहते, तिला छान सवय आहे. पण युधवीर पहिल्यांदाच राहिला होता लास्ट इयर, तर मला थोडं टेन्शन होतं की हा राहील की नाही, कारण तुम्ही बघता आता त्याची माझ्याशी किती अटॅचमेंट आहे वगैरे. पण नाही, त्याला काही काडीचा फरक पडत नाही. एकदा मम्मीने सांगितलं की हा मम्मा गेली की त्यानंतर तो माझं नाव काढत नाही. मी व्हिडिओ कॉल केला तर माझ्याशी बोलायला पण तयार नसतो. मी दाखवेन तुम्हाला पुढे जेव्हा त्याला व्हिडिओ कॉल करेल तेव्हा. अकिरा मात्र मम्मी पप्पाचं थोडं थोडं कधीतरी नाव काढते, पण राहतात म्हणजे आजीकडे मामाकडे, म्हणजे त्यांची आजी ना ती, असं ते आवडीने राहतात. आणि ना मला आता जसं की मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की प्रश्न विचारले होते की कसं काय तू सोडून जाते वगैरे मुलांना, तर मला असं वाटतं ना की माझी मुलं सेफ हँडमध्ये आहेत. आणि म्हणजे माझ्या मम्मीकडे म्हणजे मी सांभाळलं काय आणि माझ्या मम्मीकडे असले काय सेमच गोष्ट आहे, काहीच म्हणजे वेगळं असं नाही. तर त्यामुळं माझ्या मुलांना मी सेफ हँडमध्ये ठेवून जाते. याच्यामागचं रिझन पण हे आहे ना, मी खूप जणींचं असं बघते, खूप जणी मला यूट्यूबवरून पण मेसेजेस करतात की नाही नवरा त्याच्याच विश्वात रमलेला असतो आणि माझं माझं मी मुलांना सांभाळते, घर सांभाळते. तर ह्या सगळ्या गोष्टी वाढत वाढत जातात आणि मग ते तिथं जातं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठीच ना आपण नाही केलं पाहिजे हे सगळं. तर याच्याबद्दल इन डिटेल मी नेक्स्ट व्लॉगमध्ये बोलते, कारण इथं मला नाही वाटत की एवढं सगळं एक्सप्लेन मला करता येईल. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी इन डिटेल तुमच्याशी बोलते. तर त्यानंतर मिष्टी, मिष्टीचे पप्पा आणि मिष्टीची मम्मा असे तिघे पण आले. अकिरा जस्ट उठली आहे, त्यामुळं ते पण ना युधवीरला मामानी त्याच्या बंदूक आणली होती आणि त्याचं बरंच काय काय बॉम्ब आणि ते फोन वगैरे बरंच काय काय होतं. मग ते त्यानं जाऊन दीदीला दाखवलं, मग दीदी त्यांनी पटकन उठली. दीदीसाठी मामीनी डॉल आणली आहे आणि एक डॉक्टर सेट पण आणलेला आहे. तर मुलं जाम खुश झाली आहेत. आता त्यांना काय म्हणजे कुठल्या गोष्टीचा काय फरक पडत नाही, मम्मा जाणार आहे राहणार आहे. आता संध्याकाळचे काहीतरी 6, 6:15 झालेत आणि आता मलाच एक विचित्र फिलिंग आलं आहे, कारण माझी 9ची बस आहे आणि मला थोडंसं असं नको नको वाटायला लागलं आहे. आणि माझा भाऊ पण मला बोलला की तुला दोन्ही गोष्टी कशा, मग एवढं वाटतं तर जाऊ नको पोरांना सोडून, आणि जायचं असेल तर मग असं हे रडण्याचं मला बरं नाही वाटत असं <laughs> नको करू. पण होतं, किती जरी म्हणलं ना तरी ते होतं. आणि मिष्टी बघा आमची मस्त एकदम हसरं बाळ आहे एक नंबरचं ते. अकिरा अशी होती, युधवीर असा हसाय बिसायचा नाही एवढा, लहान होता तेव्हा. पण अकिराचे तुम्ही पहिले सबस्क्रायबर, जुने सबस्क्रायबर असाल, मैथिली ब्लॉग्सवर बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे अकिरा नेहमी अशी हसरी होती, हसत राहायची. मला मिष्टीला घेतलं की नेहमी अकिराचीच आठवण येते. आणि अकिरा छान खेळवते मिष्टीला, मिष्टीसोबत खूप छान खेळते अकिरा. पण युधवीर नाही, एक वस्तू आपली त्याला तिला द्यायची नसते, त्याला ते समजत नाही, कारण तोही तसा लहानच आहे. पण नाही, युधवीरचा स्वभाव पण म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला माहितीच आहे कसं आहे ते. मिष्टीला तिचं गिफ्ट पण द्यायचं होतं. आता देताना वगैरे मी काही ते शूट नाही केलं, पण तुम्हाला सांगते मी एक वेडन दिलं.
तिला, तिच्या मम्मीला म्हणजे मिष्टीला. आणि मग तिला सांगितलं की तुला ह्याचं जे काय करून घ्यायचं आहे ते घे. कारण ना अकिराच्या बड्डेला माझ्या मावडीनी जवळजवळ 9-10 हजारची रेड कलरची कार गिफ्ट केली होती फर्स्ट बड्डेला. तर ती कार अकिरा हार्डली त्यात 2 ते 3 वेळा बसली असेल, त्यानंतर अजिबात त्याचा काहीही यूज असा झाला नाही. त्यामुळं मी ठरवलं होतं की मिष्टीला खेळणं वगैरे तर बिलकुल कुठलं काय द्यायचं नाही. त्यामुळं मग दुसरं काही सोन्याची वस्तू आणि हे देण्यापेक्षा एक वेडण द्या, त्यांना जे पाहिजे ते करून देतील. कारण आपल्याला जे आवडेल ते तिच्या मम्मी पप्पांना आवडेलच असं नाही. आणि सुरुवातीला जर आपण विचारायला गेलो की तुम्हाला काय देऊ, तर बट ऑब्व्हियस आहे की ते नाही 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 म्हणणार, नको कशाला नको कशाला. म्हणून मग मी हे डोकं चालवलं. इवन माझी मम्मी पण नेहमी असंच करते, अकिरा युधवीरला नेहमी ती वेडण देते आणि मग तुम्हाला काय घ्यायचं घ्या किंवा ते सोनं असंच ठेवा, असं माझ्या मम्मीचं मत आहे. सो मी पण तेच यामध्ये फॉलो केलं. 8 वाजता आहेत आणि मला 8:30 वाजता निघायचं आहे. तर मग माझा भाऊ बोलला, म्हणजे मिष्टीचे पप्पा जे आहेत ते बोलले की मी या दोघांना घेऊन जातो घरी आणि त्यानंतर मग तू जा, कारण जायच्या वेळेला थोडंफार होतं, म्हणजे असे ते राहतात, मलाही काही इतकं वाटत नाही, आता सवय झाली आहे की माझं पण फिक्स आहे की मला आता जायचं आहे यांना सोडून, पण जायच्या वेळेला थोडंफार होतं ना, म्हणून मग तो बोलला की मी घेऊन जातो या दोघांना आणि मग तू जा. मी बोलले ठीक आहे. मग कोमल आणि मिष्टी नंतर जाईल आणि भाऊ माझा आत्ता ह्या दोघांना घेऊन जाईल. आणि माझी अवस्था जी होती ते सांगते, मी खूप हसण्याचा प्रयत्न करते, सगळं करते, पण मला काय जमत नाही. माझ्या डोळ्यातून यायला लागलं पाणी. मी खूप अकिरा युधवीर होते तोपर्यंत असं एकदम अडवून ठेवलं. मग माझी मम्मी तेच बोलत होती की वाळवंटात राहणार आहेत का, की आणि कोणाजवळ भलत्याजवळच कोणाजवळ ठेवून जायचं आहे असं आहे का, तुला माहिती आहे तुझी मुलं कोणाच्या हातात आहेत. तरी पण किती जरी म्हणलं ना तरी थोडंफार ते फिलिंग जे आहे ते येतंच. मग मम्मी सारखी म्हणत होती की वाळवंटात राहतात का, आणि दुसरं मम्मी हे पण बोलली की तुम्ही म्हणजे मला आणि कोमलला दोघींना बोलली, तुम्ही तुमच्या आयापासून एवढ्या लांब राहता, मम्मी मला सारखी घरी बोलवत असते पण इतक्या लांब आहे, सगळं शेड्यूल बिघडतं, म्हणून ना मी जायचं टाळते की नाही वर्षात नाही 2 वेळा 3 वेळा जा असं करते मी. तर मग मी तेच बोलत होती आम्ही कसं करत असू. तर मग खरंच मी विचार केला ह्या सगळ्यावरती, मुलगा बाळ म्हणजे तुमचं लहान असू दे किंवा मोठं असू दे, आईला तर वाटणारच ना. आणि मी अकिरा माझ्याकडे कंटिन्युअस बोलते, काय काय बघते, मी तिला म्हणते जा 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 आता इथून, कारण ती जर थांबली इथं तर मी रडायला सुरू करेन. आणि झालेलंच आहे माझं निम्मं सुरू. स्टील मी कंट्रोल केलं की नाही बाबा मला आता रडाय बिडायचं नाही आहे, कारण मी माझ्या मर्जीने जाते आणि आता इथं रडत बसले तर, आणि मला माहिती आहे मी एकदा गेले ना तिकडे की मग नॉर्मल होणार, काही नाही, पण ते आता जात आहेत मला सोडून, बाय करतायत, तर त्यामुळं मला थोडंसं असं वाईट वाटतंय. आणि हे युधवीरचं दुसरंच काहीच नाही, मम्मा जाणार आहे वगैरे हे त्याला माहिती आहे काय नाही, पण माझी बंदूक दे, माझी बंदूक घे, हेच सगळं त्याचं सुरू आहे. आणि मला वाटतं सगळे बॉईज असे स्ट्रॉंग असतील कदाचित, युधवीर तर आहे. अकिराला थोडंसं माहिती आहे आता मम्मा जाणार आहे, तर ती मला बोलते की ठीक आहे मम्मा लवकर ये, पप्पा आणि तू घ्यायला ये, हे सगळं ती मला सांगते इथे आता.
त्यानंतर लगेचच माझी बस होती, तर बसमध्ये आले मी. मला काही जेवण गेलं नाही, तर भावाने मला माझ्या जाता जाता मला मँगो ज्यूस घेऊन दिला. मला बोलला ज्यूस तरी पी, थोडंसं पोटाला आधार होईल. मग ज्यूस वगैरे जो आहे तो आता पिऊन घेते आणि मन तर नाही करत आहे, चेहरा पण सुकलेला दिसतोच आहे. पण जसं की मी म्हटलं की हा माझा चॉईस आहे आणि मी सारखी स्वतःला बहुतेक समजवते आणि म्हणून 17 वेळा हे बोलते, हा माझा चॉईस आहे आणि माझी मुलं सेफ हँडमध्ये आहेत मम्मीकडे म्हणजे. आणि आपण पण म्हणजे मी तर लहानपणी जायचे, मी अबू म्हणजे माझा छोटा भाऊ, मावस भाऊ, आम्ही तिघं पण आमच्या आजीकडे चांगल्या आवडीनं राहायला जायचो. सो फायनली मुलांना सोडून मी निघाली आता परत मुंबईला. माझी 9ची बस होती रात्रीची, आता मी पोहोचेन उद्या सकाळी 6 वाजता पोहोचेन कदाचित. त्यांनी सांगितलं आहे 6पर्यंत पोहोचू म्हणून. आणि हे खूप कंजेस्टेड आहे, खूप कंजेस्टेड. आता कसं युधवीर अकिरा झाल्यापासून आम्ही जेव्हा पण जातो तर डबल बेडच घेतो. हे फर्स्ट टाईम म्हणजे 7-8 वर्षानंतर मी हे घेतलं आहे आणि आता मला ते खूप अडचणीचं वाटायला लागलं आहे. त्यानंतर कराडमध्ये आल्यानंतर मला जाग आली, मी झोपले होते. कराडमध्ये आल्यानंतर बापरे बाप, इतका पाऊस पडत होता. मी अशी म्हणजे घाबरूनच उठले की कसला आवाज येतोय, मला काही समजेनाच. मग थोडंफार ते शूट केलं आणि मग उठून बसले थोडा वेळ, पण काय मग लगेच अर्धा पाऊण तासाने मग आली मला झोप. अर्ध्या पाऊण तासाने झोपले ते डायरेक्ट मी घराच्या इथे जवळ गेल्यानंतरच उठले. तर जस्ट उठली आहे, 5 वाजता पोचवले, 6 वाजता पोचवणाऱ्या बसनी मला 5 वाजता पोचवले. 4:55 होतात, 5 मिनटात यानंतर मी उतरले आणि आता घरी जाऊन मी आहे झोपणार. तर हा होता आजचा व्लॉग, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत अजून अंधारच दिसतोय बघा बाहेर. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटते तुम्हाला, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.